हे भारतीय रिझर्व्ह बँकने नेमकं काय केलं? स्टॉक मार्केट क्रॅश करायचं ठरवलं की काय? हेडलाईन्समध्ये, सोशल मीडियावर सगळीकडे तुम्ही हे पाहिलंच असेल, पण प्रत्येक गैरसमजाचं योग्य स्पष्टीकरण तुम्हाला इथे मिळणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर समजून घेणार आहोत की या नव्या नियमांचा भारतीय शेअर बाजारावर नेमका काय परिणाम पडू शकतो. एका ओळीत सांगायचे तर आता बँका स्टॉक ब्रोकर्सना अर्धवट हमी कर्ज देणार नाही. 100% सुरक्षित सिक्युअर फंडिंग द्यावी लागेल. इक्विटी कोलॅटरलवर किमान 40% हेअरकट लागू होईल. प्रॉप ट्रेडिंगसाठी बँक फंडिंग पूर्णपणे बंद होईल. MTF म्हणजेच मार्जिन ट्रेडिंग फॅसिलिटी आणि इतर लेव्हरेज प्रॉडक्ट्स महाग होणार आहेत. म्हणजेच संपूर्ण खेळ बदलत आहे. जर तुम्ही F&O किंवा MTF मध्ये ट्रेड करत असाल किंवा ब्रोकरेज कंपन्यांच्या शेअरमध्ये गुंतवणूक केली असेल, तर हे तुमच्यासाठी खूप महत्वाचे आहे. नंबर 1, आधी सिस्टम कसं चालायचं? मार्केटचे एक अदृश्य प्लंबिंग समजून घेऊया. स्ट्रक्चर साधारण होतं: बँक, ब्रोकर्स, क्लायंट, मार्केट. क्लायंटला वाटत होतं की तो फक्त झिरोधा किंवा अपस्टॉक्स किंवा कोटक सिक्युरिटीज यांसारख्या प्लॅटफॉर्मवरून ट्रेड करतोय, पण यामागे फंडिंगचं मोठं नेटवर्क होतं. जेव्हा क्लायंट MTF घेतो, तेव्हा ब्रोकर त्याला लेव्हरेज देतो, म्हणजेच उधारीवर पैसे देतो. पण ब्रोकर्स हे पैसे कुठून आणतो? तो आणतो बँक पासून लोन घेऊन किंवा NBFC पासून कर्ज घेऊन किंवा बॉन्ड्स पासून किंवा क्रेडिट लाईन पासून किंवा बँक गॅरंटी पासून. आणि याच ठिकाणी RBI ने ब्रेक लावला आहे. नंबर 2, RBI ने नेमकं काय केलं? 1 एप्रिल 2026 पासून बँकांनी ब्रोकर्सना फक्त पूर्णपणे सुरक्षित म्हणजे फुल्ली सिक्युअर्ड कर्ज द्यायचे आहे. फक्त प्रमोटर वैयक्तिक हमी पुरेशी राहणार नाही. इक्विटी कोलॅटरलवर किमान 40% हेअरकट, म्हणजेच 100 रुपयाच्या शेअरची किंमत 60 रुपये मानली जाईल. बँक गॅरंटी समोर 50% कोलॅटरल लागेल. त्यात 25% कॅश अनिवार्य आहे. ब्रोकरेजची प्रॉप Trading किंवा फंडिंग चालणार नाही. सगळी lending capital market exposure लिमिटच्या आत राहील. सोप्या भाषेत समजवलं तर स्वस्त लिव्हरेजचा काळ संपत आहे. नंबर 3, हे काय केलं गेलं? गेल्या 5 वर्षात रिटेल गुंतवणूकदारांची F&O मध्ये मोठी वाढ झाली आहे. इंट्राडे आणि वीकली ऑप्शनचा क्रेज वाढलाय. लोक हाय लेव्हरेज स्ट्रॅटेजीज वापरत आहे. काही ब्रोकर्सचे डिफॉल्ट प्रकार समोर आले आहेत, जसे कार्वी स्टॉक ब्रोकिंग प्रकरण. भारत व्हॉल्यूमच्या दृष्टीने जगातील सर्वात मोठा डेरिव्हेटिव्ह मार्केट झाला आहे, पण व्हॉल्यूम आणि स्थैर्य वेगवेगळ्या गोष्टी आहेत. RBI ला भीती आहे की एखादा मोठा ब्रोकर कोसळला तर क्लिअरिंग कॉर्पोरेशनवर परिणाम होईल, बँक गॅरंटी इन्व्होक होईल, बँकेच्या बॅलन्स शीटवर ताण येईल, आर्थिक स्थैर्यावर धोका निर्माण होऊ शकते. RBI चे मुख्य काम म्हणजे सिस्टमॅटिक रिस्क टाळणं. नंबर 4, ब्रोकर्सवर काय परिणाम होईल? नंबर 1, फंडिंग महाग होईल. 100% कोलॅटरल आणि 40% हेअरकट मुळे ब्रोकर्सना जास्त ॲसेट प्लेज करावे लागतील. त्यामुळे ROE म्हणजेच रिटर्न ऑन इक्विटी कमी होईल. नंबर 2, डिस्काउंट ब्रोकर्सवर ताण. ज्यांनी हाय लेव्हरेज आणि MTF वर भर दिला होता त्यांना मोठा फटका बसेल. नंबर 3, कन्झर्वेटिव्ह ब्रोकर सुरक्षित. झिरोधा सारखे कमी लेव्हरेज वापरणारे ब्रोकर्स तुलनेने सुरक्षित राहू शकतात.
Number 4, bank backed brokers. ICICI Securities, HDFC Securities सारख्या कंपन्यांना पॅरेंट बँकेचा आधार असतो. मात्र त्यांनाही कॅपिटल मार्केट एक्सपोजर लिमिट पाळावी लागेल. नंबर 5, MTF वर काय परिणाम होईल? MTF बंद झालेला नाही, पण तो स्वस्त राहणार नाही. उदाहरण, तुमच्याकडे 1 लाख रुपये आहेत. आधी ते 3 पटीने जास्त लिव्हरेज घेऊन 3 लाखांचे शेअर घेता येत होते. आता ते लिव्हरेज 1.5 ते 2 पटीवर येऊ शकतो, म्हणजे 1.5 लाख ते 2 लाखांपर्यंत मर्यादा येऊ शकते. MTFचा व्याजदर सुद्धा वाढू शकतो. आधी 10 ते 11% असेल तर आता 14 ते 15% होऊ शकते. एलिजिबल शेअरची यादी कमी होईल. मिड कॅप, स्मॉल कॅप मर्यादा येऊ शकते. शॉर्ट टर्म मध्ये इंट्राडे एक्सपोजर कमी होईल. काही कॉन्ट्रॅक्टमध्ये व्हॉल्यूम घट होईल. मार्च एप्रिल मध्ये व्हॉलिटॅलिटीची वाढ होऊ शकते. मीडियम टर्म मध्ये मार्केट जास्त कॅश बॅक होईल. ऑप्शन्स रायटर्सना जास्त कॅपिटल लागेल. इंडेक्स ऑप्शनचे वर्चस्व वाढेल. स्टॉक ऑप्शन्स मध्ये लिक्विडिटी कमी होईल. आता बँक प्रॉप ट्रेडिंगसाठी पैसा देणार नाही. जर एखादा ब्रोकर F&O मध्ये स्वतःच्या नावाने 500 कोटींची Trading करत असेल आणि बँक लाईन वापरत असेल, तर आता त्याला स्वतःच्या कॅपिटल वापरावं लागेल किंवा साईज कमी करावी लागेल. त्यामुळे त्याचे प्रॉफिट कमी होईल, पण सिस्टम रिस्कही कमी होईल आणि मार्केट जास्त डिसिप्लिन राहील. आता तुम्ही काय करू शकता? जर तुम्ही MTF heavy असाल तर लेव्हरेज हळूहळू कमी करा, होल्डिंग कपॅसिटी सांभाळा. जर तुम्ही F&O trader असाल तर पोझिशन सायझिंग पुन्हा कॅल्क्युलेट करा, कमी लेव्हरेजसाठी तयार राहा. जर तुमची ब्रोकरच्या शेअरमध्ये गुंतवणूक असेल तर त्यांच्या रेव्हेन्यू ब्रेकअप तपासा. MTF, prop trading, delivery, distribution हे सगळे चेक करा आणि डायव्हर्सिफाईड मॉडेल वापरा. इन कन्क्लुजन, भारतीय कॅपिटल मार्केट मॅच्युअर होत आहे. बँकिंग सिस्टम आणि मार्केट एकमेकांशी खोलवर जोडलेले आहेत. RBIने सिस्टमॅटिक स्थैर्य जपण्यासाठी स्वस्त लेव्हरेज कमी केलं आहे. संदेश स्पष्ट आहे, जितकं कॅपिटल आहे तितकंच वापरून ट्रेड करा. उधारीच्या पैशांवर अमर्याद ट्रेडिंगचा काळ संपतो आहे. तुमचं मत काय आहे? हे पाऊल भारतीय शेअर बाजारासाठी चांगलं आहे की वाईट आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. So thanks for watching the video. Please like, share, subscribe. This is Ashish, over and out.